तर आपल्यासोबत एकनाथ खडसे जोडलेले आहेत. एकनाथजी, महिला आयोगाची पत्रकार परिषद पार पडली आणि प्रांजल खेवलकर यांच्यावर खळबळजनक असे आरोप केलेत, पुराव्यांसहित आरोप केलेत असं रुपाली चाकणकर यांचं म्हणणं आहे.
रुपाली चाकणकर आता चेकाळले आहे,
हम्म
त्यांनी एकही पुरावा दिलेला नाही आहे असं म्हणतात, पुरावे आहेत असं म्हणतात, त्यांनी दाखवा ना पुरावे.
हम्म
दुसरी गोष्ट अशी आहे की रुपाली ताईंकडे एवढे कसे काय पुरावे आले आणि कागदपत्र आले? हा काम पोलिसांचा आहे. त्या कधीपासून पोलीस अधिकारी झाल्या आणि कधीपासून तपास करायला घेतल्या?
हम्म
चाकणकर मॅडमने पोलिसांकडून माहिती घेतली असेल तर पोलिसांनी ती माहिती प्रसिद्ध केली पाहिजे. अशा स्वरूपाची कुणाची तक्रार आहे का? कुणी त्या संदर्भामध्ये त्याच्यावर काही बलात्काराची तक्रार केली आहे, जबरदस्ती करण्याची तक्रार केलेली आहे, विनयभंग करण्याची तक्रार केली आहे, जबरदस्ती फोटो काढण्याची तक्रार केली आहे, अशी काही तक्रार पोलिसांकडे असेल तर त्याबाबत गुन्हा नोंद करून कारवाई केली पाहिजे.
हम्म
मी काही जावया वैभवाला वाचवणार नाही, असं कृत्य करणारा तर कधीच नाही.
हम्म
फाशी लागली तरी चालेल या बाजूचा मी माणूस आहे. पण रुपाली ताईंची आणि रोहिणी ताईंची किती मैत्री आहे तुम्ही पाहता.
हम्म
त्यामुळे रुपाली ताई या ठिकाणी महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून बोलत नाही, ते एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून बोलत आहे.
राजकीय आकसातून हा आरोप केला जातोय असं तुमचं म्हणणं आहे?
माझे आहेच ना, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या त्यांना सोडलं नाही राजकीय पक्ष.
हम्म
एखाद्या वैधानिक पदावर सोडल्यानंतर राजकीय पक्ष सोडून द्यावा लागतो.
हम्म
हा, यांनी राजकीय पक्ष सांभाळला आणि ते सांभाळला. बरं, आता रुपालीताईंविषयी मी काय सांगा, नव्यानं किती मोठ्या महिला आहेत, त्यांनी किती उत्कृष्ट काम केलं, हगवणे कुटुंबाकडे का गेल्या नाही? मग लोढा कुटुंबा, आता लोढाचं प्रकरण चालू होतं, जे काही त्यांनी गिरीश महाजनचं नाव घेतलं तिथे का पोहोचल्या नाही?
हम्म
ज्या ठिकाणी हे नाशिकचं जे प्रकरण चालू आहे बहात्तर अधिकाऱ्यांचं, त्या ठिकाणी त्यांना का जावं जावं असं वाटलं नाही? कारण त्यात त्यांना असं वाटतं की आपलेच मंत्री किंवा आपलंच महासहकारी अडकलेले असेल त्यात पडू नये.
हम्म
पण इथं रोहिणीताईचा नवरा आहे म्हणून हा प्रामुख्याने पुढे आला, तरीही कोणत्याही गोष्टीचं समर्थन मी करणार नाही.
हम्म
ज्यांनी पोलिसांनी रिसर्च गुन्हा नोंद करावा, चौकशी करावी, एस एस I टीकडे काय ही चौकशी सीबीआयकडे द्यावी. एस I टीने करण्यात निघणार नाही, एस I T यांचीच आहे.
हम्म
माझी मागणी राहणार आहे सीबीआयकडे द्यावी, म्हणजे सत्य आहे ते समोर आणणार, मी पाठीशी घालणार नाही.
हम्म जी. मात्र खडसेजी, जर पुरावे नसताना रुपाली चाकणकर इतके मोठे खळबळजनक आरोप करत असतील तर तुम्ही रुपाली चाकणकर यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहात का? तशी काही तक्रार करणार आहात?
असं आहे, योग्य वेळी योग्य निर्णय आम्ही घेऊ.
हम्म
आज कोणत्याही गोष्टीवर बोलणं उचित आहे असं मला वाटत नाही.
बरं.
पण एवढंच मला सांगायचं की ही जी रुपाली चाकणकर माहिती देत आहे कशावरून सत्य आहे?
ते खोटं का बोलत नसतील, आक्षापोटी का बोलत नसतील?
जी.
ही माहिती पोलिसांनी द्यायची आहे ना.
हम्म बरोबर आहे.
पोलिसांनी यावं, पोलिसांनी द्यावी, कुण्या महिलेची तक्रार आहे ते सांगावं. तक्रार नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही काय करणार आहे त्याच्यामध्ये?
जी.
म्हणून रिसर तक्रार दाखल करा. आता पोलीस बोलवत नाही मुलींना, चार दिवस झाले या मुलीला बोलव, त्या मुलीला बोलव, त्या मुलीला बोलव, तू तक्रार दाखल कर, तू तक्रार दाखल. माझी पूर्ण नजर आहे या संदर्भामध्ये. पण कुणी यात तक्रार दाखल केली वा पोलिसांनी एखाद्या मुलीला आणून तक्रार दाखल करी, जसे लोढा प्रकरणात किंवा अन्य प्रकरणात शंका आहे, होऊ शकतं.
हम्म
परंतु रिसर तक्रार का आणि गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
हम्म जी.
चला,
खडसेचे शेवटचा प्रश्न, खेवलकरांना केवळ राजकीय आकसापोटी या संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवलं जाते असं तुम्हाला वाटतंय?
ड्रग प्रकरणामध्ये तर राजकीय कारणासाठी धडकवलं असं मला वाटतं.
ठीक आहे.
बाकी ज्या प्रकरणांमध्ये त्याच्यात पुरावे असेल, सत्य असेल तर त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही.
हम्म
हे काही राजकीय प्रकरण होऊ शकत नाही. जे असेल कायदेशीर तर गैरव्यय होईल. परंतु ड्रग प्रकरणामध्ये तर शंभर टक्के ह्यांनी राजकीय प्रकरण म्हणूनच अडकवलं.
हम्म
या प्रकरणामध्ये बदनाम करण्यासाठी काही दिवस माध्यमांच्या माध्यमातून चालवलं, पण शेवटी पोलीस तोंडावर पडले आणि तिसऱ्या दिवशी त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळाली.
हम्म
पोलीस सांगू शकले नाही याच्या संदर्भामध्ये.
हम्म
सगळं खोटं केलं तर पोलिसांचं उघड झालं. पण या अशा केसेसच्या संदर्भात हे प्रकरण नाजूक असतं. याच्या संदर्भामध्ये जर असेल तर सखोल चौकशी झाली पाहिजे, कारण हे समाजाला हानिकारक आहे.
हम्म
समाजाच्या दृष्टिकोनातून अत्यंत ज्याला अश्लाघ्य म्हणता येईल अशा प्रकार प्रकरण आहे. म्हणून ज्याने केलं असेल त्याला शिक्षा व्हावी.
ठीक आहे.
ठीक आहे.
जी खडसेजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.